त्याच्याबद्दल माझ्या सहकाऱ्यांच्या मनामध्ये वेगवेगळे मतं आहेत मतमतांतर असू शकतं जिथं लोकशाही आहे ज्याला आपण इंग्लिशमध्ये डेमोक्रेसी म्हणतो त्या ठिकाणी मतमतांतर असू शकते शेवटी आपण काय करत असतो सगळ्यांचं ऐकून घेऊन त्याच्यात मध्ये उत्तमातलं उत्तम जे असेल जे चांगलं असेल जे केल्यानंतर सगळ्या जाती धर्माच्या लोकांना त्याच्यात न्याय देता येत असेल तिथं मदत होत असेल त्या गोष्टी आपण करण्याचा प्रयत्न करतो कारण एकंदरीतच कुठलाही पक्ष चालवत असताना जातीचा पातीचा नात्याचा गोत्याचा विचार करून चालत नाही शेवटी सगळा समाज हा डोळ्यासमोर ठेवून आपल्याला काम करावं लागतं मग तो आपला आदिवासी समाज असेल मागासवर्गीय असेल अल्पसंख्याक असेल भटका असेल किंवा ओबीसी असेल किंवा सर्वसाधारण असेल ह्या सगळ्या घटकाला बरोबर घेऊन जाण्याचं काम राष्ट्रवादीची स्थापना झाल्यापासून राष्ट्रवादीची तीच भूमिका आहे कालही होती आजही आहे उद्याही राहणार आहे त्यामध्ये कधी काही एखादं स्टेटमेंट हे एखाद्या व्यक्तीने केलं तर ती पक्षाची भूमिका नसते ती वैयक्तिक त्या व्यक्तीची भूमिका असते मधल्या काळामध्ये असंच एका माझ्या विधिमंडळातल्या सहकार्याने स्टेटमेंट केलं परंतु मागच्याच मंगळावर मी त्याला भेटणार होतो परंतु त्या दिवशी पालखी होती त्या भागातनं वेगवेगळ्या वेग भागातनं पांडुरंगाच्या दर्शनाच्या करता विठोबाच्या दर्शनाच्या करता मोठ्या प्रमाणावर वारकरी संप्रदाय जात असतो पालख्या जात असतात त्याच्यामध्ये काही मानाच्या असतात काही इतरपण असतात अशा पद्धतीनं हे सगळं जात असताना त्यांना येता आलं नाही पण आजच सकाळी मी त्या लोकप्रतिनिधीशी बोललो आणि त्याला विचारलं नक्की ह्याच्यामध्ये काय आहे आणि त्याला व्यवस्थित सांगितलं की ही आपल्या पक्षाची भूमिका नाहीये का तुझं काय असेल तर तू मला सांगत चल मी तिथं लक्ष घालीन पण एकंदरीत आपल्याला सर्वांना बरोबर घेऊन जायचंय हे नुसतं भाषणात नाही ते कृतीमध्ये पण दिसलं पाहिजे नाहीतर कारण नसताना त्याच्यातनं समज गैरसमज होतात लगेचच आपले संबंधित असणारे विरोधक ते त्याच गोष्टी सोशल मीडियाला दाखवण्याचा प्रयत्न करतात सोशल मीडियाला सतत दाखवून त्याच्यातनं आणखी पक्षाच्या बद्दल गैरसमज कसे निर्माण होतील तोही प्रयत्न केला जातो माझी तुम्हाला विनंती आहे मी तर दर मंगळवारी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना सांगत असतो तुम्हालाही आज सांगेल आता पण थोड्या वेळात तुमचा पक्ष प्रवेश होणार आहे आणि तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक जबाबदार सदस्य म्हणून काम करणारे एक जबाबदार सहकारी म्हणून काम करणारे त्यावेळेस कुठंही पक्षाला कमीपणा येईल तुम्हालाही कुणाला कुठं कमीपणा येईल अशा पद्धतीचं काम तुमच्याही कुणाच्या हातनं घडता नये शेवटी त्याची किंमत पक्षाला मोजावी लागते काही काही भागामध्ये वेगवेगळ्या घटना घडतात त्या घटना घडल्या तरी त्या घटना यदा कदाचित जर आपल्या पक्षाचा कुणी असला तर म्हणजे पक्षाची भूमिका ती नसते आपण लगेच त्याच्यावर ऍक्शन त्या बाबतीमध्ये घेतो कारण जे चुकीचं गोष्ट करतात ती विकृती आहे ती विकृती आहे तिचा कुठलाच पक्ष समर्थन करणार नाही त्याच्यामुळं महाराष्ट्रात अशा ठिकाणी कुठं कुठं काही होतं आणि त्या व्यक्तीने केलं तर मागचा कुठला तरी फोटो काढतात आता आम्ही का काय करतो आम्ही आता आलो की आज अनेक लोक फोटो काढणार आम्हाला माहित नसतं आपण कोणाबरोबर फोटो काढतो काय करतोय पण त्या व्यक्तीनी पुढं काहीतरी दोन चार वर्षांनी किंवा दोन चार महिन्यांनी काही केलं अजित पवार बरोबर त्याचा फोटो अरे पण माझा फोटो म्हणजे मी त्याच्याशी संबंधित आहे का नाही फोटो काढावा काय ताटलंय त्याच्या याला फोटो काढून देत नाही याला फारच माज आलाय याला उपमुख्यमंत्री पण त्याच्या डोक्यात शिरलंय डोक्यात शिरलंय कुठही काढून देणं साधा अशी पंचायत होती काढावा तर ती तशी पंचायत अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनल ला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा